दहा लाख रुपये खर्च केला तिनं आतापर्यंत. आणि त्याचा पहिल्यांदा पहिला प आता चार वर्षांनी गुलाल लागला त्याला परवा.
नाही पाहिजे हो.
हा
आम्हाला काय अजून पत्र गुलाल नाही पण निघा.
दहा पोरं सांभाळले त्यानं.
टाईम किती वेळ? टाईम तंबाखू जरा अशात लागणार मासं मोठा लेका थांबाय पाहिजे, टोंग जरा पाहिजे किरणामुळे. दाजी म्हणलं आला बघितला माझा.
त्याला घालून
हा
पांड्या खुडला सुरुवातीला मैदान आहे बघ, त्या मैदानावर बघ छकड्याच्याच मैदानाला जायचं आपण. नाही नाही मैदानाला जायचं आणि मग छकडा आणायचं.
आता ही पाडी घ्यायची म्हणजे भ्याज वाटतं. हा
बारवा लागतोय तर पाड घेताना.
नाही नाही
हा हा
किमती सांगितले की किमती सांगितले की.
हे आंबले नसतो का रायफल कुणाचा माहिती ते सुतगिरणीत कामाला आहे माणूस, त्याचा रायफल आहे आणि ह्यो नुसता नाचतोय माझा रायफल. काय नाही बघ त्यांचं काय सकट नाही. ही वट माराय ते आता सुलतान सारखं, सुलतान इकला पठाण इकला कुठलं काय रे तवा ते, त्याचा काय संबंध नाही. स्वतःच असले हो. काय बाबा मला तुम्ही म्हणिताचा तेवढा बैल मला दिला असता का नाही, ही आपली खोंड खेळून काढली असती तर मी त्याच्यावर.
तो लेका तिथं जाऊन काय करतोय म्हणजे का सहा सात माणसं आहेत त्याच्याकडे, पाच सहा बैला इथं.
मग
तो माणसाची जमीन बी तेवढी आहे त्याच्या सोन्याची.
इकित नाही हो ती बैल, इकित नाही. पांडा तुला म्हटलं का बाबा आता म्हणिता मला बैल सांभाळाय, ती इकित नाही तू आगरी इकते रे.
बाबा त्याकडं महिन्याला दोन दोन बैल घेतोय तो पाडी. का आता गाव आलाय पैसा कमा आहे.
बघा की योग आप आपल्या गावातली त्या बैलावनी चिकून काढायची होतं
एक दीड
हा
खोंड.
हिची एक दीड दोन लाख रुपये किंमत असेल का?
ट्रेनिंग त्याच नाही
ही दीड दोन किंमत
हा काय शो आणलाय पंचावन्न ला
मग कशी असणार त्याला?
रे.
नाही सत्तर ला मागते ते आता रोख, पण
ए आता मागणार की
मग आता मागणार की
नाही द्यायचं.
आता एकदा पाहिला का नाही चांगला गुलाल उधळला का नाही
एकदा पळाला आणि तो दिसला का नाही की ते मागणार हो.
नाही अजून काढलेलं नाही, आदत आहे नौका.
नग का हा चाल बिंदात ते नको अजून
हा मग काढायचा नाही सांगितलंय बाहेर लवकर तर दसऱ्या शिवार.
त्याला तो एकदा पळाला का नाही गुलाल घेतला म्हटलं का नाही की त्याला मग हा
हा हा मोठ्या गोड्यावर पळतोय तो बिनजोडला.
मग शिफ्टेच घेतला ना द्यायचा नाही पण पळवायचं ना शिफ्टीला.
काहीतरी अडकली काय तुझी?
काहीतरी निघाल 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 काहीतरी अडकलेलं, तुम बसली चांगली एक, काहीतरी अडकलेलं.
चला.
हा हा एकशे टक्का मी म्हणलं काय काहीतरी अडकले नाही, घळ नाही रे.